हो का, चारशे रुपये किलो खेकडा. चावला नाही तर पैसे परत, चावला नाही तर पैसे परत.
पलीकडच्या साईडला बघा एकदम मळ्याची पाटी भरलेली, एकदम फ्रेश मळे आहेत. एक नंबर बघा. शिंगटे सुद्धा आहेत बघा मित्रांनो इथं. मस्त. शिंगटे कसे ते? हे सुद्धा जिवंत आहेत बघा एकदम, एकदम जिवंत आहेत मित्रांनो, मस्त. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो परत एकदा आलोय आपण खेडचं fish market पाहण्यासाठी. बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडलाय आणि खूप सारे चढणीचे मासे वगैरे भेटत आहेत आता सध्या, त्याच्यामुळे आपण मार्केटमध्ये जाऊन बघणार आहे कुठले कुठले मासे आपल्याला पाहायला भेटत आहेत आणि काय रेट असणार आहे, रेट कमी झालाय जास्त झालाय, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता लगेच मार्केटमध्ये जाऊयात आणि बघूयात कुठले कुठले मासे आपण पाहणार आहे. चला मार्केटमध्ये तर येऊन पोहोचलोय मित्रांनो आणि जाऊन बघूयात. सुरुवातीला नदीचे मासे बघूयात कोणकोणते भेटत आहेत. बघा गर्दी पण भरपूर आहे मासे घेण्यासाठी आणि मासेवाले सुद्धा एकदम भरपूर लांब रांगच्या रांग आहे मित्रांनो. तर आतमध्ये जाऊन बघूया चला कोणकोणते मासे दिसणार आहेत. तर सर्व काही सर्व जे मासे असतील त्याचे रेट पण आपण बघणार आहे. सुरुवातीलाच इथे चिलापे बघा, नदीचे चिलापे. कशी किलो आहे चिलापे? हे जरा मोठ्या साईजचे ही एकशे वीस रुपये किलो आहे आणि ते छोट्या साईजचे चिलापे मित्रांनो शंभर रुपये किलो. चिलापे या मार्केटला जास्तच असते म्हणा. खेकडे सुद्धा आहेत बघा इथं, एकदम मोठ्या साईजचे खेकडे आहेत. त्याच्यावरून साईज कळत असेल तुम्हाला, साईज बघा कसली मोठी एकदम बिग साईज मध्ये चिंबोर येतं. खेकडे कसे आहेत? तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो. हे हे खेकडे मित्रांनो डायरेक्ट नदीवरून पकडून आणलेले असतात ना, त्याच्यामुळे एकदम टेस्टी राहतात. असे याच्यातले नाही आहेत, वाढवलेले नाही आहेत, नदीचे चिंबोर आहेत एकदम टेस्टी. तीनशे रुपये किलो. चिलापी आहे इकडे बघा, चिलापी शंभर रुपये आणि एकशे वीस रुपये किलो. वाम आहे या साईडला बघा, वाम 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 कसे आहे का हो? वाम कसे? पाचशे रुपये किलो वाम बघा, नदीचे वाम आहे मित्रांनो, पाचशे रुपये किलो. या साईडला पण आहे बघा भरपूर सारे बघा आणि एकदम मस्त साईजचे. कसे किलो आहे वाम? पाचशेच ना? पाचशे रुपये किलो बघा वाम.
इकडे चिलापी आहे, एकदम मोठ्या साईज मध्ये चिलापी आहे बघा, एकदम बिग, एक किलोची असेल एकच, अशा साईज मध्ये चिलापी आहे. चिलापी कसे? एकशे वीस. आणि खेकडे?
खेकडं तीनशे रुपये किलो आहे,
हा हा
अडीचशे रुपयाने मिळेल.
तीनशे रुपये किलो आहे. थोडे छोट्या साईज मध्ये मित्रांनो, हे अडीचशे रुपये किलो द्यायला तयार होते. मस्त. इकडं काय संपलेत की काय मासे काय माहित नाही. इकडे सुद्धा वाम आहे बघा मित्रांनो, वाम पाचशे रुपये किलो आहे. ही नदीची वाम आहे मित्रांनो, खायला एकदम टेस्टी राहते. इकडे सुद्धा खेकडे आहेत बघा, खेकडे तीनशे अडीचशे तीनशे रुपये किलो होता. त्याच्यानंतर इकडे चिलापी आहे, वेगवेगळे मासे. हा कोणता मासा आहे? रव आहे का? कसं आहे रव? दोनशे रुपये किलो रव आहे बघा मित्रांनो, नदीचा रव आहे हा, एकदम मस्त फ्रेश. हा दोनशे रुपये किलो. मार्केटला जे असतात ना ते फार्म मधले असतात, आणि हे जे आहेत ना मित्रांनो हे डायरेक्ट स्वतःहून पकडून आणलेले मासे आहेत, त्याच्यामुळं एकदम भारी टेस्ट असते याची. आणि या साईडला बघा हंबळे, छोट्या साईजचे हंबळे मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवतो. हंबळे बघा कशी किलो आहे? दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो बघा. या मार्केटची खासियतच आहे मित्रांनो की इथे ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना नदीचे मासे भेटतात. तो वाम आहे बघा. त्याच्यानंतर या साईडला नदीचे मांगूर मांगूर मासे आहेत मित्रांनो नदीचे, आणि ते सुद्धा ना खायला चांगले राहतात, शिंगटे सारखेच राहतात. आणि चढणीचे मांगूर मासे आहेत. कसे आहेत ते?
ऐंशी रुपये पावशेर, दीडशे ला.
तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो बघा इथं, तीनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे वाळजाचे वगैरे पिल्लं छोटे छोटे. इकडं वेगवेगळ्या प्रकारचे मासे दिसत आहेत मित्रांनो, ते बघा जिवंतच दिसत आहेत एकदम. हा हा कसा आहे हा? हा हे पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो. डोक मासे आहेत मित्रांनो, दोनशे रुपये किलो. पलीकडच्या साईडला बघा एकदम मळ्याची पाटी भरलेली, एकदम फ्रेश मळे आहेत, एक नंबर बघा मळे मासे आहेत. कसे आहेत मळे? चारशे रुपये किलो, शंभर रुपये पावशेर आहेत मित्रांनो मळे बघा मस्त, आणि चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर या साईडला चिलापी सुद्धा आहे. चिलापी कसे होतात दादा? जिवंत आहे बघा, छोट्या साईजचे हे जी, आणि ते दीडशे रुपये किलो, हे शंभर रुपये किलो. एकदम जिवंत आहेत मित्रांनो, आताच पकडून आणलेले मासे आहेत. आणि जर तुम्हाला फ्रेश मासे एकदम घ्यायचे असतील ना तर तीन तीन ते पाच या वेळेत आले ना की एकदम मस्त फ्रेश मासे भेटतात. इथे खेकडे सुद्धा आहेत बघा, बारीक मोठे खेकडे येतात. खेकडे तुम्हाला जास्त दाखवता येत नाही, तसं ओपन नाही येत मित्रांनो, याच्यामध्ये अं, बांधून ठेवलेलं त्याच्यामुळे तरी पण दाखवतोय तुम्हाला. खेकडे कसे आहे? तीनशे रुपये किलो खेकडे बघा. त्याच्यानंतर इकडं हे बघा, हे मांगूरच नदीचे जिवंतच आहेत बघा, एकदम आताच पकडून आणलेले मांगूर. कसे ते?
ऐंशीला पाव.
ऐंशी रुपये पावशेर. शिंगटे शिंगटे नदीचे शिंगटे, मांगूर मांगूरच म्हणता येईल नदीचे, ते तीनशे रुपये किलो होते. आणि हे कसे ते?
ते पन्नासला पाव.
दोनशे रुपये किलो होतं. बघा, ते सुद्धा जिवंत आहेत बघा, एकदम एकदम जिवंत आहेत मित्रांनो, मस्त. दोनशे रुपये किलो. इकडे चिलापे लोळी सुद्धा आहे बघा, लोळी सुद्धा आहे इथं. हे कसे आहेत लोळी कसे? साठ रुपये पाव आहेत मित्रांनो बघा. आणि इकडं एक हे येतं वांजा का, छोट्या साईजचे वांजा बघा, छोट्या हा छोट्या साईजच्या वांजा. कसं आहे ते?
ते ऐंशीला पाव.
हा ऐंशी रुपये पावशेर वांजात मित्रांनो, ऐंशी रुपये पावशेर. मिसेस आले ना माझे.
नाही, मागं पण दोन तीन वेळा आले होते ना, तेव्हा म्हटलं fishing काढताय, कॅमेरा बघितला.
हा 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 शिंगटे बघा इथं. शिंगटे कसे ते?
तुमचे पण ऐंशीला पाव.
ऐंशी रुपये पावशेर का? हे कोणते आहेत?
आंबळे.
आंबळे आहे का? थोडे वेगळे आहे का आंबळे?
नाही, जुनाच मासा आहे
हा का? ओके. ती कसे?
तो पण साठ रुपये पाव.
साठ रुपये पावशेर आहे बघा ते.
एकशे वीस रुपये.
सगळेच्या सगळे नदीचे मासे दाखवते मित्रांनो. आणि इकडं हे येतं चिलापे शंभर रुपये, एकशे वीस आणि दीडशे रुपये किलो आहे चिलापे. तर एक साईज मी पूर्ण दाखवले तुम्हाला बघा, कुठपासून कुठपर्यंत एक साईज अख्खी दाखवले तुम्हाला. आणि आता पलीकडच्या साईडला जाऊयात. पलीकडच्या साईडला सुद्धा इकडं पूर्ण मासेवाले बसलेले आहेत मित्रांनो. तिकडे सुद्धा आपण बघणार आहे कुठले कुठले मासे आपल्याला पाहायला भेटत आहे. पलीकडच्या साईडला बघूयात, या साईडला या साईडला सुद्धा भरपूर सारे मासे, भरपूर सारे मासे आहेत मित्रांनो. बघा वाम आहे इथं. वाम कसे होत आहे? दीडशे रुपये पावशेर, सहाशे रुपये किलो वाम आहे. बाकी थोडे थोडे मासे आहेत, खेकडे सुद्धा आहेत इथं. तर खेकडे तर तुम्हाला सांगितलं अडीचशे तीनशे रुपये किलो आहेत खेकडे. हम्म एक मिनिट. त्याच्यानंतर हे बघा इकडं लोळ्या आता, लोळे सुद्धा आहेत मित्रांनो. कशात होत आहे लोळ्या? पन्नास रुपये भाव, दोनशे रुपये किलो. आणि हे वाळंज शंभर रुपये भाव बघा वाळंज, चारशे रुपये किलो. खूप सारी गर्दी आहे मित्रांनो, तरी पण मी तुम्हाला दाखवतोय मासे सगळे जेवढे दाखवते तेवढे. इकडे वाम आहे बघा, वाम खूप सारे वाम दिसत आहेत मासे मार्केटमध्ये. वाम कसे होत आहे? सव्वाशे रुपये पावशेर, पाचशे रुपये किलो. सगळीकडे सेमच रेट आहे मित्रांनो वामचा, पाचशे रुपये किलो. बघा इकडे सुद्धा आहे भरपूर सारे वाम.
हा, तसेच टाका.
त्याच्यानंतर इथे ना कोळस मासे दिसत आहेत. हे बघा कोळस आहे इथं, कोळस. ओ कोळस कसं आहे? शंभर रुपये किलो. हा मासा एकदम सुस्त आहे इथं मित्रांनो, शंभर रुपये किलो कोळस. तिकडे सुद्धा आहे बघा, लोळे आहे का ते? कोळसच आहेत. हा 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 शंभर रुपये किलो ना. आणि ते वाम
दीडशे रुपये पावशेर आहे.
दीडशे रुपये पावशेर, सहाशे रुपये किलो. इकडं मरळ आहेत बघा मित्रांनो, छोट्या साईजच्या छोट्या साईजच्या बघा मरळ आहे. मरळ कसे आहे?
मला चारशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये किलो. नदीचे मरळ आहे मित्रांनो, एकदम टेस्टी असते खायला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते मी मार्केटमध्ये, ती मरळ फार्ममध्ये वाढवलेली असते आणि ही एकदम नदीची मरळ आहे बघा, काळ्या साईज कलरची असते ही, एकदम टेस्टी, चारशे रुपये किलो. त्यानंतर या इकडे सुद्धा बघा आहेत मासे, वेगवेगळे मासे दिसतात इथं. खेकडे सुद्धा आहेत इथं. कसे आहेत हो खेकडे?
खेकडा आता तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. आणि हा मिरगल आहे ना, कसा आहे तो? मिरगल आहे मित्रांनो, तीनशे रुपये किलो. हा चिलापी बघा. हा त्याच्यानंतर इथं कटलं आहे बघा, कटलं इथं. कटला कसं आहे? दोनशे रुपये किलो आहे कटला मित्रांनो. आणि हा बघा सिलन मासे, आपला सॉरी सिल्वर मासे मित्रांनो नदीचा. हा कसा आहे सिल्वर? दोनशे रुपये किलो. मार्केटचा भाव आहे सेम. आणि बाकी बघूयात पुढे अजून मासे दिसत आहेत मित्रांनो. या साईडला बघा, इकडे सुद्धा मरळ वगैरे आहेत, मस्त शिंगटे शिंगटे सुद्धा आहेत आणि हे मिरगल सुद्धा आहेत. कसं आहे हा? दीडशे रुपये किलो. दीडशे रुपये किलो. शिंगटे सुद्धा आहेत बघा मित्रांनो इथं. मस्त शिंगटे कसे ते? शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. ओके. आणि इथं मरळ आहे बघा, एकदम मोठ्या साईजचे मरळ आहे. कसे आहे मरळ दादा? मरळ चारशे रुपये किलो. ओके, चारशे रुपये किलो बघा, जिवंत आहे बघा मरळ, चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर या साईडला मित्रांनो इकडे बघा चिकन सुद्धा भेटतंय, चिकन वगैरे भेटतंय. आणि या साईडला हा या साईडला बाकीचे मासे सुद्धा आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो.
मला चारशे रुपये सर.
इकडे आहेत ना समुद्राचे मासे आणि असे वेगवेगळे फार्मचे वगैरे मासे सुद्धा भेटत आहेत.
खेकडा चारशे रुपये किलो, खेकडा चारशे रुपये किलो.
आत्ताच आत्ताच आले बघा खेकडा,
चला खेकडा चारशे रुपये किलो, मोठा खेकडा चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो खेकडे बघा.
हो का, चारशे रुपये किलो खेकडा. चावला नाही तर पैसे परत, चावला नाही तर पैसे परत घ्या ताई.
<laughs>
चावून दाखवा बरं.
नाही नाही ते चावला नाही तर पैसे परत, तुमच्यासाठी ऑफर आहे.
चारशे रुपये किलो.
चावला नाही तर पैसे परत.
चला आतमध्ये जाऊया जरा. आतमध्ये बघा इकडे चिकन वगैरे आहे. चिकनचं वगैरे काय भाव मी तुम्हाला सांगत नाही, बाकीचे माशांचे वगैरे रेट आपण आतमध्ये बघूयात. चला हे बघा माशाचं कटिंग वगैरे चालू आहे आतमध्ये. आणि इथं सिलन आहे. सिलन कसं आहे दादा?
एकशे चाळीस.
सिलन बघा एकशे चाळीस आहे. नदीचा हलवा आहे. हलवा कसा आहे नदीचा? एकशे साठ रुपये. त्याच्यानंतर या साईडला वाळंजात बघा, एकदम फ्रेश मस्त वाळंज आहे. कसं आहे वाळंजा?
वाळांची शंभर रुपये पावशेर.
चारशे रुपये किलो आहे. पलीकडच्या साईडनं जाऊयात, बघू रव रव वगैरे आहेत या साईडला बघा.
तर कटला सुद्धा आहे.
कटला दोनशे रुपये किलो.
कटला बघा इथं कटला दोनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इथं रहू सुद्धा आहे. बघा, रहू एकदम फ्रेश रहू दिसतंय. कसं आहे रहू ताई?
रहू एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो. त्याच्यानंतर पलीकडं या साईडला बघा हे दिसतंय
दोनशे चाळीस रुपये.
पापलेट दिसतंय बघा मित्रांनो, पापलेट सुद्धा आहे इथं. पापलेट कसं आहे?
समुद्राचा का?
हा आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
आणि ते झिंगे कोळंबी?
कोळंबी सहाशे रुपये किलो.
कोळंबी सुद्धा मित्रांनो सहाशे रुपये किलो. हे मार्केट आहे मित्रांनो रोज भरलेलं असतं इथं, रोज दुपारी. हा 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 मरळ कसे आहे ते?
मरळ चारशे रुपये.
चारशे रुपये किलो का? मरळ सुद्धा बघा मित्रांनो चारशे रुपये किलो. तर हे मार्केट आहे मित्रांनो रोज भरलेलं असतं इथं. दुपारी दोन वाजेपासून चालू होते ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू राहते. आणि वेगवेगळे प्रकारचे मासे, नदीचे मासे, समुद्राचे मासे सगळे एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. या साईडला सुद्धा बघा, इकडे सुद्धा आहेत मित्रांनो सगळे वेगवेगळे मासे. इकडे सुद्धा सिलन सिलन आहे, त्याच्यानंतर कटले, रहू आहे, पापलेट सुद्धा आहे, झिंगे सुद्धा आहे. सगळे मासे इकडल्या साईडला सुद्धा पाहायला भेटत आहेत. सेम भाव आहे मित्रांनो. तर बघा आता मार्केटमधून बाहेर आलोय आणि मार्केटमधून बाहेर आल्यावरती ना या साईडला इकडे मित्रांनो याचं सुद्धा दुकान आहे सुक्या मासळीचं. तिथं सुके मासळी सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. तर सुक्या मासळी सुद्धा इथं भेटते एकाच ठिकाणी. तर चला, हे होतं मित्रांनो खेडचं fish market, जे तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ना इथं मेन म्हणजे सर्व काही नदीचे मासे एकदम फ्रेश भेटतात आणि पुणे नाशिक हायवेच्या एकदम जवळ असणार असणारं हे एकदम मोठं मार्केट आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.